नमस्कार मित्र, मी आता आलो आहे शेवगा प्लॉटमध्ये. तुम्हाला मागे म्हटलं होतं शेवगा टॉपिंगचे महत्त्व. आता बघा, शेवगा टॉपिंग केलेलं आहे, फर्स्ट टॉपिंग झालेलं आहे. सेकंड टॉपिंग आता 1-2 दिवसात चालू होईल. सेकंड टॉपिंगला आपल्याला 2 ते 2.25, मॅक्झिमम 2.5 फुटावर टॉपिंग करायचं आहे. त्यासाठी बघा, पहिल्या टॉपिंगमध्ये कसा डेरेदार झाडाचा आकार तयार झालेला आहे. अतिशय सुंदर प्लॉट तयार झाले, अतिशय म्हणजे अतिशय सुंदर. प्रत्येक ब्रँचवर उपब्रँच कमीत कमी 6, कमीत कमी 6 ते 8 असे आहेत. आता हे उपफांदे आहेत, ह्या उपफांद्या जेव्हा 2-2.5 फुटाचे होतील तेव्हा त्याचं टॉपिंग करायचं. म्हणजे टॉपिंग केल्यानंतर ह्याचं कळी निघणे आणि फ्लॉवरिंगमध्ये रूपांतर होणे हे चालू असतं. हे बघा शेंडा कसं टॉपिंगमुळं भरदार झालेले आहे, अतिशय सुंदर प्लॉट झालेले, अतिशय सुंदर. त्यासाठी जी गोष्ट आज करायची आजच केली पाहिजे, जी गोष्ट आत्ता करायची ते आत्ता केली पाहिजे, हायघाई करता येत नाही. त्यासाठी जाती लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला मागे म्हटल्याप्रमाणे प्रत्येक अवस्थेमध्ये मी व्हिडिओ पोस्ट करणार आहे, त्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा. नमस्कार.